निघालेली ही पदयात्रा रात्री घटाळी या स्थानावरून आज आलेगाव येथील स्थानवंदन करण्यासाठी श्रीकृष्ण मंदिर महानुभाव आश्रम आलेगाव या आश्रमामध्ये ही पदयात्रा पोहोचलेली आहे. अनेक जणांना सुरुवातीपासून उत्सुकता होती की आपल्याला आलेगावच्या आश्रमात जायला मिळणार आहे, आलेगाव येथील बाईजींची भेटीचा योग येणार आहे. ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी नियोजनाला आलो होतो त्यावेळेसच बाईजींनी सांगितलं की बा प्रत्येक पदयात्रा या ठिकाणी मुक्कामासाठी थांबते, तुम्ही इथं मुक्कामच करा. परंतु आमचं पहिलं नियोजन ठरलेलं असल्यामुळं आम्हाला दुपारची व्यवस्था या ठिकाणी आपली केलेली आहे. बंधूंनो, खरं तर हा सर्व महिलांचा आश्रम आहे. आपण बघितलं असेल की या ठिकाणी आल्यानंतर एक प्रसन्नचित्त वातावरण आपल्याला अनुभवायला मिळालं, एक शांतता जी की आपण भौतिक सुखाची साधनं घेऊनही प्राप्त करू शकत नाही, परंतु इथं आल्यानंतर आपण सगळे आज जवळपास अंतर बरंच होतं, कमीत कमी 15 ते 16 किलोमीटर आपण चालत आलो, पण आपण इथं आल्यानंतर आपला सर्व शिनभाग हरण झालेला आहे. कारण या आश्रमाच्या संचालिका परमपूजनीय परमादरणीय तपस्विनी आचार्य बाईजी रात्रंदिवस ब्रह्मविद्या मायमाऊली ज्यांच्या जिभेवर खेळत असते, आज प्रत्येक महानुभाव पंथातली साध्वी या आश्रमात घडत असते. या ब्रह्मविद्येच्या तत्वज्ञानाची ही पाठशाळा आहे. इथे रात्रंदिवस ही ब्रह्मविद्येची ज्योत अखंड तेवत असते आणि म्हणून या ठिकाणचं हे वातावरण आपण आल्याबरोबर अनुभवलं की किती सात्विकता आहे. तर खरोखर आम्ही सर्व पदयात्रेकरू या ठिकाणी धन्य झालो. आमच्या पदयात्रेचंही उत्स्फूर्तपणे स्वागत या सर्व मंडळींनी केलेलं आहे. आज आमच्या पदयात्रेचे संयोजक आदरणीय श्रद्धेय रमेशराज दादाजी शास्त्री कपाटे विजेगाव, आदरणीय श्रद्धेय पूजनीय ज्येष्ठ संयोजक महेंद्र मुनी दादाजी कपाटे आद्यमठ लिंबा जिल्हा परभणी, परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय आमच्या मंडळाचे सचिव श्री दत्तराज दादाजी भोजने महानुभाव आश्रम सेलू, आदरणीय श्रद्धेय पूजनीय मनोहर दादाजी मसाले, लिंगमपल्ली, तेलंगणा. आदरणीय श्रद्धेय पूजनीय कृष्णराज दादाजी कोठी, आदरणीय श्रद्धेय पूजनीय पंडितराज दादाजी खामनेकर, श्री क्षेत्र राहेर. आदरणीय श्रद्धेय जितेंद्र मुनी दादाजी पातुरकर, आदरणीय श्रद्धेय सारंगधर बाबाजी कोठी, पेठ पिंपळगाव. आदरणीय श्रद्धेय योगीराज दादाजी मसाले. आम्ही सर्व संयोजक मंडळी, आदरणीय श्रद्धेय तपस्विनी महिला पण या पदयात्रेमध्ये सहभागी झालेल्या आहेत. आपला अधिक वेळ न घेता या ठिकाणी मी या आश्रमच्या संचालिका आदरणीय श्रद्धेय बाईजींना सर्व पदयात्रेकरूच्या वतीनं विनंती करतो की आम्हाला या ठिकाणी आशीर्वादपर मार्गदर्शन करावं. सर्वांनी एकदा जोरात टाळ्या वाजवायच्या आहे. वेळ भरपूर झालेला आहे, तरी पण आम्हाला आशीर्वादपर विचारांची आवश्यकता आहे, म्हणून बाईजींना मी आमच्या पदयात्रेकरूच्या वतीनं विनंती करतो की त्यांनी आशीर्वाद रूपी विचार या पदयात्रेकरू समोर व्यक्त करावे.
यदुवंश दीपकवरा विज्ञान जया करा श्री दत्ता ऋषिवंश अत्रिकमरा श्री चक्रपाणी परा श्रीमद्वारावती प्रभुपरा निर्लेप दिवोद्धरा श्रीमच्चक्रधरा कृपा गुणवरा सर्वावतार भगवान की जय, स्वामी की जय, श्री दत्ता महाराज की जय. मला बरेच वर्षानंतर एक पदयात्रा हदगावच्या तितक्यात भेटली होती. मला वाटतं खामणीकर दादांची होती. आम्ही गावात जात होतो, त्या गावातून बाहेर येत होते. त्यांच्यामध्ये एका माणसाने मला दंडवत केला आणि खूप सुंदर बोलला, तुमच्या भेटी देव भेटे. तेव्हापासून तो शब्द माझ्या लक्षात राहिला, आज तुमच्या भेटी देव भेटे. खरे म्हणजे आम्ही तर ठायबसे भाकरी खातो राहतो, पण तुम्ही पायी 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 देवाला धुंडत शोधत घरदार सोडून तपस्विनी आया, वयस्कर आहेत म्हाताऱ्या आणि महात्मे आहेत आमचे. माझ्या श्री गुरुजीने एक श्लोक सांगितला होता, केल्याने देश आटन पंडित मैत्री सभेत संचार काव्य शास्त्र विलोकनेन मनुजा चातुर्य येत असे भार. असे चतुर आमचे महात्मे जे तुम्हाला बरोबर रस्त्याने आणतात, जे तुम्हाला बरोबर लीळा सांगतात, जे तुम्हाला बरोबर कुठे जेवण, कुठे पाणी, कुठे चहा ती व्यवस्था करतात, हे ते चतुर आहे. त्यांनी थोड्या वेळातच पेटकाही करून घेतला, विधी उरकून घेतला आणि तुमच्यासाठी मला दोन शब्दही बोलायला लावले. हे कुशळ.
त्यांचे गुण आहे, थोडी आहे, नाही तर काही लोकांना सुचत नाही, पण त्यांच्या ते सगळे एक रंगाचे आहेत बरं काय, तुमचे छान आहे. त्यानंतर तुमच्या थोरी आहे, आम्ही 300, तुम्ही 500, आणि आमच्या गावकरी मंडळी असे 5-25 नाही तर 60 एक लोक आलेले आहेत. तर ते लोक सगळे तुम्ही एका गुण्या गोविंदाने एका मळेचे मळेसारखे एकसारखे पद्धतशीर बसले आणि कोणालाच म्हणावं लागलं नाही सरका की इकडे पद्धतशीर बसले. तुमचे गुण तितकंच आहे, तुमच्यासाठी मी टाळ्या चांगलं वाटून राहिलं. मला तर समजूनच नाही ना की तुमच्यासाठी काय बोलावं. आमच्या आलेगावला देव एक वेळा एकटे असताना आले, शेंदूरजनला गेले तेव्हा, दुसऱ्यांदा पुन्हा आले शेंदूरजनला गेले तेव्हा, हां, आणि तिसऱ्यांदा बाईसासोबत आले. बाईसा हंसराजा दोघी बहिणी होत्या. बाईसा देवाचे प्रेमी भक्त आणि बहीण त्यांची शिष्य देवाची, आणि सोबत एक बच्चा होता, तो असेल तरी 15 एक वर्षाचा, तो बालक चांगदेव भट्ट म्हणून देवासोबत या गावात आले. गाव भाग्यवान, ज्या गावात 3 ते 4 वेळा देव या गावात येऊन रात्रभर थांबले आणि पुढे गेले, रात्रभर थांबले आणि पुढे गेले. कुठेतरी अन्न पाणी कोणीतरी भाग्यवान जीवाने दिलाच असेल, असा हा गाव आलेगाव. या आलेगावात मंडळी म्हणतात गावातले लोक की बदनापूरचे बाबांचा मार्ग इथे राहिलेला आहे, बिडकर बाबांचा मार्ग इथे राहिलेला आहे, आणि माझे श्री गुरुजी पण या गावात येऊन गेलेले आहेत. आणि देवाच्या कृपेने मला पण माझ्या श्री गुरुजीने आलेगावालाच दाखवलं की तुला जर कुठे राहायचं तर आलेगावला राहायचं, आणि देवाच्या कृपेने मला आलेगावात सापडलं. मला यासाठी भाग्यवान वाटते, मी नाही, गाव भाग्यवान वाटते की या गावात स्थान, प्रसाद, भिक्षू, वासनिक हे सर्व जरी असलं तरी वर्षातून 2 4 2 4 2 4 पदयात्रा येतात स्थानामुळे, की नाही? स्थानामुळे. म्हणजे जिथे स्थान, प्रसाद, भिक्षुक, वासनिक, ईश्वर, शास्त्र आणि प्रेम 7 पदार्थ आहेत, त्या 7 पदार्थातून आज स्थान हे असं झालेलं आहे की ज्याच्यामुळे आपल्याला बाकीचे सगळे सापडतात. जर स्थान नसते तर तुम्ही कोणीच या गावात आले नसते. कधी काळी कोणी पंगत करायला, कधी काळी कोणी कुठे जाता येता, असा योगायोगाने आले असते. पण स्थानामुळे मला माझ्या देवाचे, साधू संतांचे, माझ्या देवाचे भक्तांचे, सर्वांचे दर्शन होतात, काहीतरी सेवा घडते, काही भजन पूजन घडते, याच्यासाठी मला अहोभाग्य वाटतात. कोणी नाही आला की म्हणत असते का गं आज कोणीच साधू नाही आला, आज कोणीच भिक्षुक नाही आला, आज कोणीच नाही आला, आपणच केलं, आपणच खाल्लं. जरी पंगतच असते करणाऱ्याची तरी पण असं वाटते कोणीतरी यावं.
आज तुम्ही इतके लोक आले, खूप आनंद झाला. याच गावामध्ये राहून <clears throat> मला जे भिक्षुक बाया, तपस्वी, महंत, संत कधी जाऊन पाहायला भेटले नसते कदाचित, पण ते इथे येतात. आजच सकाळी 30 वर्षापूर्वी कधीतरी आमची भेट झाली असेल, ते बाबा आज रात्री इथे होते. तुम्हाला काल भेटले वाटते कुठेतरी चिंचाळ्याला की कटाळीला, पारशिवनीचे. हा, तर ते पश्चाताप करत होते की मी 30 वर्षानंतर का आलो, लवकर का आलो नाही. त्यांना पश्चाताप वाटत होता, मलाही पश्चाताप वाटत होता की किती वर्षानंतर आपली भेट झाली. सांगण्याचा हेतू, या देवाच्या कृपेने आज स्थानामुळे पुढचं सगळं भेटते. स्थानामुळे तुम्हाला प्रसाद, स्थानामुळे वासनिक, स्थानामुळे भिक्षुक, स्थानामुळे शास्त्र आणि स्थानामुळे तुम्हाला परमेश्वराच्या प्रेमाचा उपाय घडते आणि तेव्हा तुम्हाला परमेश्वर आणि परमेश्वराचं प्रेम भेटणार. त्याच्यासाठी तुम्ही लाईनमध्ये लागलेले आहात. ज्यांनी ज्यांनी उपदेश घेतलेला आहे ते एक लाईन लागलेली आहे, ज्यांना ज्यांना मार्गाची खूप पावड तयार झालेली आहे ती दुसरी लाईन लागलेली आहे, त्यात पहिल्यापेक्षा कमी असतील. त्यानंतर काही परमेश्वराचं ज्ञान ज्यांना कळलेलं आहे ते तिसरी लाईन लागलेली आहे, ते त्याच्यापेक्षा थोडीशी कमी असतील. त्यानंतर ही एक लाईन अजून आहे ज्यांना संन्यास घ्यावं वाटत असेल, बरं काय, संन्यास घ्यावं वाटत असेल म्हणून ते चौथी लाईन आहे. पाचवी लाईन ज्यांना भजन पूजन सेवा दासे यावं जावं मार्गाचे सेवा दासे करावं भजाव पूजाव असे अनेक लाईनी परमेश्वराकडे जाण्याच्या मार्गावरच आहे. त्याच्यात तुमची पण एक लाईन आहे. म्हणजे तुमचा देव करायला जाण्याचे वाया जात नाही. पण होते काय, लोक म्हणतील घरही सोडला, दार सोडले, बायका सोडल्या, नवरे सोडले किंवा प्रॉपर्टी सोडली आणि शेतकाम धंदे सोडले, सर्व्हिस सोडली आणि फिरायला गेले, दान दक्षिणा दिली, तीर्थस्थानाला व्हायला गेलं तर आपल्या खिशातूनच आणि वेळही गेला आपला, लाभ तर काही झाला नाही. दिसते का तुम्हाला लाभ? नाही भेटत. ते कसं दिसत नाही. जसं तुमच्या घरी एखादी मुलगी आली ना जन्माला, तर आई वडिलाला ती सांगत नाही पप्पा मला पॅन्टी घाला आणि पप्पा माझ्या नावाने 5000 रुपये आजपासून टाकून द्या. का तिच्या लग्नापर्यंत 2 लाख 5 लाख काहीतरी होऊन जातात, तिला माहित नसते, पण तुम्ही टाकून देता ना. तसं तुमच्या खाता देवाजवळ उघडलं गेलं, ते ऑटोमॅटिक तुमच्या खात्यात तो जात आहे आणि व्याजासहित तुम्हाला भेटणार आहे. आणि आमच्या देवाचं देणगी इतकी जबरदस्त आहे की तुम्ही समजा पैसे 100 रुपये बँकेत टाकले ना तर तुम्ही व्याज घ्याल 110 भेटते, तर पैसे काढून घेतला, 10 रुपये काढून घेतले आणि खाता बंद करून टाकलं. पण आमच्या देवाचं खातं असं जबरदस्त आहे की तुम्ही कितीही पैसे काढून घेतले, पूर्णात पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते, पूर्णातून पूर्ण काढून घ्या, 100रातून 100 काढून घ्या, व्याजासहित 110 काढून घ्या, पुन्हा तेवढं शिल्लक असते. हे तुमचे भाग्यात आहे. म्हणून आपल्या आपले भाग्य गमावू नका.
बरं काय, ज्यांना मार्गाची आवड लागली असेल त्यांनी ज्ञानाला पात्र व्हा, ज्यांना ज्ञान झालं असेल त्यांनी संन्यासाला पात्र व्हा, ज्यांना संन्यासाची आवड असेल त्यांनी घरदार सोडण्यामध्ये विलंब लावू नका, परमेश्वराकडे जाण्याचा लवकर वेळ लावा. मी आश्रम 3.5 एकराचा बांधलेला आहे, भरपूर जागा आहे आपल्याजवळ, टेन्शन घ्यायची नाही. कुठेही जागा आहे, पंथात भरपूर आश्रम मंदिर आहे, कुठेही राहिलं तर काही हरकत नाही, पण माझ्याजवळ जागा आहे मुबलक. बरं काय, आता तुमचं एवढं शुभ चिंतन करते, तुम्हाला सर्वांना देव भेटो, दर्शन देव. कारण देव म्हणतात मला जो कष्टाने दुःखाने डोंगरातून कुठून तुम्ही आले, आज वाट बरोबर सापडली आज, नाही तर दर पदयात्रेवाल्या बिचाऱ्याला घुमून यावं लागते. खूप नाही सापडली आज येते. आता तर दादा यशराय तुझ्याकडे लागला, या सर्वांचे कष्ट तू खतम कर. तुला आजपासून हे रस्ता बनवायचं, एखाद्या डेंडे लावून काहीतरी माइलस्टोन झालं भेटतं ना, तसे स्टोनवर चुना द्या आणि ती वाट काढा. कष्ट होतील, खर्च लागेल, मजूर लावा, पण ते वाट दाखवा. कारण प्रत्येक पदयात्रेवाल्याला कष्ट होतात, मला आवडत नाही. किती त्रास होते येताना म्हणा की जाताना म्हणा. आणि मागचे एक दोन तर यात्री आले होते दादा, त्यावेळेला शेतात पाणी होता नाल्यात, आणि त्याच्यातून चिखलातून माखून आले बिचारे. त्यांना शेवटी आली म्हटलं तुम्ही आधी आंघोळी करा, तुमचा थकवा अर्धा दूर होईल. इतके थकून गेले होते ते, एवढ्याले तोंड झाले होते. म्हणून तुमचे चेहरे पाहून मला वाटलं पाणी प्यावं यांनी पहिले. मी तर चहाही देत होती, पण ते बाबा नाही म्हणे, आधी जेवतो म्हणे आम्ही. म्हणलं ठीक आहे, जाताना चहा प्या. ते सांगण्यात येतो तुम्हाला देव भेटो, तुमचे कष्ट नसतात, स्वीकार करावं. तुमचे कर्माचा नाश होणार हे म्हणा लागत नाही. तुमचे अनेक साधूनाम दर्शनम पुण्य. समजलं काय? नुसते दर्शन करता यांना उठून झोपेतून उठल्याबरोबर दंडवत करत असता भिक्षुकांना, बायांना आपसात एक दुसऱ्याला दंडवत म्हणत जा, तेवढ्या दंडवताने सुद्धा लाभ आहे. तर मग तुम्ही देव करायला निघाले, सगळे कष्ट सहन केले, हे सगळे लाभच लाभ आहे, त्याच्यात काही विचार करायचा नाही. तुम्हाला देव भेटो, तुमच्या कष्टाचा चीज व्हावो आणि तुम्हाला जे काही आज मार्गातून चटणी भाकर आमची असेल, कोरडी वरडी तुमच्या आवडीची नसणार, ते सर्वांनी स्वीकार करा. दुसरा, काही मंडळीकडून थोडं थोडं काहीतरी सर्वांसाठी काही त्यांनी भिक्षुकांबायासाठी दिलेलं आहे, त्या देणाऱ्यांनी घाई करू नये, त्यांना आधी जेवायला बसू द्या. गंधअक्षत फक्त नंतर करू आपण, फक्त जीव घाला पहिले. देणारे घेणारे विधी निमित्तीचा असो की सर्वांचा, ते नंतर करा. त्यांना भूकतान हरण, ज्याला पीडा हरण म्हणतात, खडं पीडा हरण ते, म्हणून पहिले ते विधी करायचं. बाकी कोणाला काही त्रास.